बेकायदेशीर इनामी जमिनी विक्री प्रकरणावर कारवाई करा, अशी मागणी आंबेडकरी विचार मोर्चाच्या वतीने जिल्हा वक्फ बोर्ड कार्यालयासमोर केली आहे. सदर मागणी आज सोमवार दिनांक 26 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजता केली आहे. यावेळी आंबेडकरी विचार मोर्चाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीड जिल्ह्यामध्ये बेकायदेशीररित्या इनामी जमिनीच्या झालेल्या बेकायदेशीर विक्रीबाबत बेकायदेशीर खरेदी घेणाऱ्या लोकांच्या विरोधात दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्ह्यातील एकूण 12 अर्ज देऊन त्या लोकांवर 52ची कार्यवाही करणे बाबत सांगितले होते. मात्र वरील 12ही अर्जावर पंचनामे करून कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. वरील 12 अर्जानुसार ताबडतोब वक्फ अधिनियम 1995च्या कलम 51(1) अ व कलम 52 अ प्रमाणे कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी आंबेडकरी विचार मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात बीड शहरातील जिल्हा वक्फ बोर्ड कार्यालय समोर त्यांनी निदर्शने केली आहेत. याचे नेतृत्व मराठवाडा अध्यक्ष सय्यद सलीम बापू यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले.
बीड जिल्हा जिल्हा वक्फ बोर्ड अधिकारी कार्यालयावर आंबेडकरी विचार मोर्चाच्या वतीनं निदर्शने करण्यात येतो. बीड जिल्ह्यामध्ये जे 96 खालसे झाले होते 2018-17 मध्ये 7 लोकांवर गुन्हे दाखल केले, FR फाडलं, बाकीची फैली गायब आहे. त्याप्रमाणे 7 लोकांवर गुन्हे दाखल करून बी त्याची का आतापर्यंत अंबाजोगाई मस्जिद संगीम मस्जिदची जागा पूर्ण एकूण खाली, त्या मस्जिदची जागा आहे, देवस्थानाची जागा आहे, ते पण इकून खाल्ली. त्याच्यावर पूर्ण फ्लॅटिंग, मोठे मोठे बिल्डिंग बांधले. सिंगारे म्हणून एक पार्टनर आहे आणि तुमचे वक्फ बोर्डचे अधिकारी जबाबदार आहे, त्याच्यामध्ये त्या जमिनीची कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. म्हणजे संगीम, म्हणजे जामा, तसेच केज दर्गा खाजा साहेब बाबा यांची 900 एकर जमीन, त्याच्यावर बेकायदेशीर ताबा, बेकायदेशीर अतिक्रमण, अवकाफ बोर्डने कुठली कारवाई केली नाही. त्याचप्रमाणे बीडमध्ये शाहीन शावली बाबा, मैसूर शावली बाबा, जामा मस्जिद, जालना रोड, बालेपीर रोड, तेलगाव रोड या जमिनीवर कुठलीच कारवाई नाही.
बीड जिल्ह्यामध्ये जवळपास इनामी जमीन 20,000 एकर जे गॅझेटवर आहे आणि 10,000 एकर ते महसूल खात्यावर नोंद आहे. पण औकाफ बोर्डनी 30,000 एकर जमीन बीड जिल्ह्यामध्ये अतिक्रम आहे, ज्याच्यावर लोकांनी बिल्डिंग बांधले, अतिक्रमावर कुठलीच कारवाई करण्यात आली नाही. ह्या जमिनीसाठी SIT मार्फत SITची स्थापना करण्यात आली. कुणीच प्रशासनाला सुद्धा चुकीची माहिती देतात, कुणीच प्रशासनाला कुठलं कागद देत नाही, कुणीच प्रशासन कागद मागतो पण हे लोक देत नाही, त्यांच्याकडे पुरावेच नाही. गरीब लोकांवर 7 लोक इनामदार ह्या गरीब व्यक्तीवर गुन्हे दाखल केले, बाकी 90 लोक कुठे आहे? 2000, 1900, 1900 याच्यावर शासनाची कुठली कारवाई नाही, शहानिशा केली नाही. तिकडे शिवपंचकीचे ते बसल्या बसल्या फक्त चुकीचे आणि खोटे रिपोर्ट देतात, बोगस समित्या तयार करतात, बोगस समित्याच्या हवाली जमीन करतात.
या संदर्भात आम्ही प्रशासनाशी संपर्क केला असता सध्या या प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कार्यवाही दोषीवर करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले.